गृहमंत्री अमित शहा यांचा आज वाढदिवस आहे. गृहमंत्री आज गुजराती नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अहमदाबाद येथील त्यांच्या निवासस्थानी लोकांना भेटतील आणि शुभेच्छा देतील. शहा यांच्या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी त्यांना खास शुभेच्छा दिल्यात. एका सोशल मीडिया पोस्टद्वारे पंतप्रधान मोदी म्हणाले, गृहमंत्री श्री अमित शहाजी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सार्वजनिक सेवेतील त्यांच्या समर्पणाबद्दल आणि कष्टाळू स्वभावाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक केले जाते. भारताच्या अंतर्गत सुरक्षा यंत्रणेला बळकटी देण्यासाठी आणि प्रत्येक भारतीयाला सुरक्षितता आणि सन्मानाचं जीवन जगता यावं यासाठी त्यांनी प्रशंसनीय प्रयत्न केले आहेत. त्यांच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी मी प्रार्थना करतो, अशा शुभेच्छा मोदींनी त्यांना दिल्या आहेत. त्यासोबतच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. एक महान नेते आणि भारतीय राजकारणाचे चाणक्य, माननीय केंद्रीय गृहमंत्री आणि भारताचे पहिले सहकार मंत्री श्री अमित शहाजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो, असे फडणवीस यांनी एका सोशल मीडिया पोस्टवर लिहिले. महाराष्ट्रातील नेत्याच्या संदेशाने सर्वांचे लक्ष वेधले, कारण दोघांनी भारतीय जनता पक्षात दीर्घ राजकीय प्रवास केलाय. शाह यांना अनेकदा पक्षाचे मुख्य रणनीतिकार म्हणून पाहिलं जातं. यांसह बऱ्याच नेत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.